पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का बसणार आहे, कारण भोसरी विधानसभेसाठी तुतारी फुंकलेले ajit gawane pimpri chinchwad महापालिका निवडणुकीसाठी घड्याळ हाती बांधणार आहेत. स्वार्थासाठी निघालेल्या गव्हाणेंची आम्ही हकालपट्टी केली असा दावा शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं केलाय.
आपल्यासोबत शरद पवार गटाचे pimpri chinchwad शहराध्यक्ष tushar kamthe आहेत. काय नेमकं झालं, ते पलीकडच्या गटात गेले परत?
अजित भाऊ गव्हाणे हे विधानसभेला जसं आमच्याकडे प्रवेश केला होता ते मनाने किंवा फिजिकली आमच्याकडे नव्हते, ते फक्त डॉक्युमेंट्सले आमच्याकडे आले होते, एबी फॉर्म घेण्यासाठी आले होते. त्यांना फक्त निवडणूक लढायचा हा हेतू त्यांचा हेतू होता, म्हणून ते पक्षात आले होते. त्यांची निष्ठा वगैरे काही नव्हती. ते कुठल्याच कार्यक्रमाला किंवा कुठल्याही आमच्या पक्षाच्या कार्यालयात कधीच आले नव्हते. आणि त्यांनी आत्ता झालेला वर्धापन दिन असेल किंवा दादांशी त्यांचा संबंध असतील म्हणून त्यांची कालच मी पक्षातनं हकालपट्टी केलेली आहे.
काल तुम्ही केली, मग इतके दिवस कशाची वाट आपण पाहत होतो? कारण तुम्हाला जाणवत होतं की ते कुठल्याच कार्यक्रमाला येत नाहीत, याबद्दलची काही तक्रार पण आपण वरती केली होती का? त्यांच्या प्रवेशाची तारीख आल्यानंतर आपण हकालपट्टी केली.
नाही, प्रवेशाची तारीख असं म्हणता यायचं नाही. आम्हाला विश्वास होता अजित भाऊ गव्हाणे ज्यांना साहेबांनी एवढं दिलं, ज्या पक्षात त्यांनी एवढं वर्ष काम केलं, त्यांनी त्यांची दखल घेतली नाही. पण माननीय पवार साहेब यांनी त्यांना तिकीट दिलं, एक लाख एकोणपन्नास हजार लोकांनी त्यांना मतदान केलं. ती भोसरी विधानसभेमध्ये माननीय amol kolhe हे खासदारकीच्या इलेक्शनला उभे असतानाही एक लाख एकोणीस हजार मतदान आम्हाला झालं. म्हणजे आमच्या पक्षाचं मतदान तिथे एक लाख वीस हजार मतदान कन्फर्म आहे. फक्त एकोणतीस हजार मतदान हे अजित भाऊ गव्हाणे यांनी एक्सेस मतदान घेतलेलं आहे. म्हणून पक्षाची ताकद तिथं होती, ते अजित भाऊ गव्हाणे यांचं मतदान नव्हतं. हा आमचा त्याच्यावर ठाम आहे. एवढ्या दिवसात अजित भाऊ यांच्यावर ॲक्शन न घेण्याचं कारण आम्हाला तसं निदर्शनास येत होतं, पण आमच्या हातामध्ये पुरावा नव्हते. पण काल जेव्हा त्यांनी आमच्यातील काही लोकांना, निष्ठावंत लोकांना फोन लावून ajit pawar गटात या असं सांगत होते आणि त्यांच्याच लोकांनी आता हे पंकज भालेकरांचा हे असेल.